माझं नाव शोभा संतोष दहिफळे, राहणार चिखली. मी 6 गावामध्ये उमेद अभियानांतर्गत कृषी सखी म्हणून कार्यरत आहे आणि ग्रामपंचायतमार्फत कृषी सखी, कृषीताई म्हणून पण कार्यरत आहे. तर आज आपल्याला दशपर्णी अर्क बनवायचा आहे. यासाठी आपण यामध्ये 50 लिटर पाणी घेतलेलं आहे. ह्याच्यामध्ये 5 लिटर गोमूत्र आहे. हे धोत्र्याचा पाला आणि गड्डे आहेत, त्याचे फळ आहेत. ही सीताफळीचा पाला आहे. ही 5 किलो शेण आहे. ही लिंबाचा पाला आहे 3 किलो. ही निरगुडीचा पाला आहे. ही एरंडीचा पाला, ही माहेरकाचा 2 किलो, ही पपईचा पाला, ही जांबाचा पाला आहे आणि ही करंजीचा पाला आहे. तर आपल्याला ह्या 10 वस्तू मिळून आपल्याला आज दशपर्णी अर्क तयार करायचा आहे. तर आपण यासाठी आपण ह्या पाण्यामध्ये ही सर्व टाकणार आहोत.
त्याच्यात पाणी घ्या की. पाणी घ्या की थोडंसं. टाकताना पाणी
यामध्ये आपल्याला पाणी टाकून हे पूर्ण ड्राम भरून घ्यायचं आहे आणि काठीने 4 दिवस असं हलवायचं आहे. एक लईत लई 10 दिवस हलवायचं आहे. पूर्ण असं गोल चक्कर मारल्यासारखे राऊंड मारून 3 टाईम हलवायचे, सकाळ संध्याकाळ. आणि त्याच्यानंतर आपल्याला ते दशपर्णी अर्क तयार होतो. 1 लिटर आपल्याला एका फवारणीच्या टाकीमध्ये 1 लिटर जर टाकलं तर आपण फवारणी करू शकतो त्याची. आणि त्याच्यामध्ये आपल्याला फुलकिडे, आळी, करप्या ह्या रोगापासून पिकाचा बचाव होतो.